अध्याय 11. पराशर मुनींचे पन्नगांना वरदान. लोपामुद्रेस अगस्ती मुनी सांगतात, कांते, महामुनी पराशर इंद्राला कामदेव मदनाद्वारे कळवितात, देवेंद्रा, तुमचे पद ग्रहण करावे किंवा भोगलालसेची पूर्ती व्हावी म्हणून मी हे तपाचरण करीत नाही. मी ही तपश्चर्या लोकांच्या कल्याणाकरता करत आहे. या कलियुगात वेदांचा अर्थ, त्यातील ज्ञान विज्ञान लोकांपर्यंत जावे अशी माझी इच्छा आहे. त्यासाठी श्रीहरीने ब्राह्मणाच्या पोटी अवतार घ्यावा याकरिता मी हे तपाचरण आरंभले आहे. या करवीर क्षेत्रात असाध्य असे काही नाही. कोणीही स्वर्ग सुखाची प्राप्ती करू शकतो. या क्षेत्रामधील द्वादश मेघ तीर्थी स्नान केले असता इंद्रलोक प्राप्त होतो. कामदेव, मदन, रंभा, अप्सरा गण इंद्राच्या दरबारात आले. मदन म्हणाला, देवाधिदेव, आम्ही महामुनी पराशरांच्या तपश्चर्येत विघ्न आणण्याचा प्रयत्न केला, पण ते महातेजस्वी आणि पुण्यवान आहेत. त्यांचे तपाचरणही लोककल्याणार्थ आहे, म्हणून आम्ही तपोभंग करण्यास असमर्थ आहोत. श्री महालक्ष्मीचा निवास असलेली करवीर नगरी ही पवित्र आहे. मदनाने करवीर नगरी आणि महालक्ष्मीच्या पावित्र्य आणि गुणांचे वर्णन केले. इकडे महामुनी पराशरांनी परत तपश्चर्येस आरंभ केला. पुन्हा शुष्क पाने कंदमुळांचे भक्षण करून कठोर तप करू लागले. तेथे त्यांनी स्वतःच्या नावाचे लिंग आणि तीर्थ यांची प्रतिष्ठापना केली. पराशरश्रम असे ब्रह्मगिरीचे नामाभिधान केले. आपल्या समीपच सत्यवती तीर्थाची निर्मिती केली. त्या ठिकाणी सत्यवतीश्वरी देवीची प्रतिष्ठापना केली. या पराशर तीर्थी स्नान करून जो भक्तीने पराशर मुनींचे पूजन करतो तो कामक्रोधापासून मुक्त होतो. जो पराशर आश्रमात राहतो तो परमधामी जातो. मनात चक्रधर धरून पराशर मुनींनी कठोर तप सुरू केले. त्यामुळे पाताळ लोक तप्त झाला. तेथील पन्नग म्हणजे सर्प चटके बसल्याने संत्रस्त झाले. पराशरांची तपश्चर्या थांबावी म्हणून त्यांनी सोमकुंड, पराशर तीर्थ आणि सत्यवती तीर्थ अशी तीनही जलकुंडांतील पाणी शोषून घेतले. प्राशन करण्यासाठी किंवा स्नानासाठी पाणीच नाही. इंद्र किंवा मदनाने हे पाणी शोषले काय, असा मुनींनी विचार केला. पण हे काम पन्नगांचे आहे हे त्यांनी अंतर्ज्ञानाने जाणले. मग त्यांनी गारुडिक मंत्र म्हटले. त्यांनी दर्भमंत्रून सर्पस्थळांवर सोडले. सारे सर्प होरपळून मृत होऊ लागले.
भयभीत पन्नग जीवभयाने पराशर मुनींना शरण आले. दयाघन पराशर म्हणाले, हे पन्नग हो, तुम्ही या पवित्र तीर्थातील प्राणी पाणी प्राशन केले आहे, त्यामुळे तुम्ही पवित्र झाले आहात. आता तुम्ही येथेच वस्ती करा. या स्थळाला पन्नगालय म्हणून ख्याती प्राप्त होईल. सर्व लोक तुमचे पूजन करतील. महामुनींच्या वरदानाने सर्प प्रसन्न झाले. त्यांनी त्या स्थळी पाताळ गंगा आणली, त्यामुळे तो अचल जलसमृद्ध झाला. पराशर मुनींनी त्या पाताळ गंगा झऱ्याला नागझरी असे नाव ठेवले. तेथील लिंगास नागेश असे नाम दिले. त्या स्थळाची महती मुनींनी सांगितली. या पवित्र ठिकाणी जो स्नान करेल, नंतर नागांचे पूजन करून दानधर्म करेल, त्याच्या कुलाची वृद्धी समृद्धी होईल. कुष्ठादी रोगांचा नायनाट होईल. ज्यांच्या हातून सर्पहत्या किंवा ब्राह्मण हत्या झाली असेल, त्याने जर या ठिकाणी तर्पण केले आणि नागेशाचे पूजन केले तर त्यासही त्या पापापासून मुक्ती मिळेल.